राजमाता जिजाऊ मातृतीर्थ जागेचे धुळ्यात भूमिपूजन. राजमाता जिजाऊ स्मारक सृष्टी अर्थात मातृतीर्थ जागेचं भूमिपूजन आज धुळे शहर आमदार अनुप अग्रवाल यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी अध्यक्षस्थानी माजी आमदार राजवर्धन कदमबांडे हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून माजी आमदार शरद पाटील, माजी महापौर मोहन नवले, प्रदीप करपे, प्रतिभा चौधरी, युवराज करंकाड, रणजित भोसले, संजय पाटील, डॉक्टर सुशील महाजन, योगेश मराठे, मनसेचे बंटी सोनवणे, अशोक पाटोडे, प्राध्यापक रवींद्र निकम, शीतल नवले, योगीराज मराठे, ओम खंडेलवाल, भीमसिंग राजपूत, लहू पाटील, एस एम पाटील, प्राध्यापक बी ए पाटील आदी सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. तर यांच्या उपस्थितीत या ठिकाणी आज राजमाता जिजाऊ मातृतीर्थ जागेचं पूजन या ठिकाणी करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक या ठिकाणी अध्यक्ष सुनील पाटील यांनी केले, तर मान्यवरांचा परिचय सचिव निंबा मराठे यांनी करून दिला. तर कार्यक्रमाची सुरुवात जिजाऊ वंदना करण्यात आली. तर प्रसंगी या ठिकाणी लवकरच राजमाता जिजाऊ मातृतीर्थ स्थान या ठिकाणी धुळे शहराला उपलब्ध होणार असून त्याचा भूमिपूजन आज करण्यात आले. तर या कार्यक्रमाचे आभार राहुल गायकवाड यांनी मानले. तर प्रसंगी या ठिकाणी या कार्यक्रमासाठी विश्व हिंदू परिषदेचे जिल्हाध्यक्ष निलेश खंडेलवाल, विजय मंगडे, शिवा पवार, इंजिनियर सिद्धार्थ मंगडे, योगेश ईशी, प्रशांत बागुल, नागसेन बोरसे, शिरीष जाधव, वाल्मिक जाधव, अमोल मासोडे, किशोर सरगर, भगवान वाघ, आबा कदम, नयनेश साळुंके, राजू इंगळे, सुबोध पाटील, उल्हास यादव, समाधान शेलार, जयवंत वानखेडकर, कैलास मराठे, योगेश मराठे, श्रीरंग जाधव, देवा पवार, कमलाकर पाटील, विजय वाघ, वसंत हरड, गौतम गायकवाड, प्रदीप जाधव, मनपाचे सचिव मनोज वाघ, अभियंता चंद्रकांत उगले, प्रदीप चव्हाण, वर्षा पाटील, तुषार पाटील, वैभव पाटील, जयेश मगर, पप्पू डापसे, बंडू पवार, संतोष लकडे, भरत वाघ, बबलू बागुल, ॲडव्होकेट दिनेश काडे, ॲडव्होकेट चंद्रकांत जावडे, ॲडव्होकेट नितीन पाटील, श्याम निरगुडे, बा- बाळू गायकवाड, दिलीप शितोडे, उल्हास पाटील आदी विविध क्षेत्रातील मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. तर समितीचे अध्यक्ष राजेंद्र काडे, उपाध्यक्ष विनोद जगताप, संदीप पाटोडे व कार्यकारिणी सदस्य सुधाकर बेंद्रे, अतुल पाटील, साहेबराव देसाई, अशोक सुडके, राजेंद्र थोरात, मनोज डवडे, किशोर वाघ, विकास बाबर, दीपक रौंदळ, राहुल गायकवाड, प्रशांत नवले, सुभाष शिंदे, वीरेंद्र मोरे, महेश गायकवाड, तुषार नवले, कैलास वाघारे आदी मान्यवरांचा सत्कार या ठिकाणी करण्यात आला. तर कार्यक्रमासाठी सर्व राजमाता जिजाऊ मातृतीर्थ समितीचे पदाधिकाऱ्यांनी अथक परिश्रम घेतला.
वर्ष जुना तो पुतळा आहे, तो थोडासा खंडितही झालेला आहे. त्या पुतळ्याच्याही बारा फुटी पुतळ्याची ऑर्डर मी देऊन आलेलो आहे. तोही पुतळा त्या ठिकाणी आपण लवकरच परवानग्या घेऊन बारा फुटी पुतळा त्या ठिकाणी आपण चाळीस वर्ष जुनं जी जागा आहे त्याच ठिकाणी आपण तो पुतळा त्या ठिकाणी स्थापित करणार आहोत. तर अशा भरपूर गोष्टी या शहरात आपण चांगल्या करतो आहे. एम I D सीचंही काम जवळजवळ लास्ट स्टेजला आहे. दोन हजार एकर जागा सुद्धा आपल्याला लवकरच या ठिकाणी धुळे शहराला ताब्यात मिळणार आहे. तिथं एम I D C मोठ्या प्रमाणावर येईल. असे अनेको काम आहेत. नवरंग पाण्याच्या टाकीला चाळीस कोटीचा मॉल, पूर्ण मॉल एसी असणार आहे. नाशिकचं सिटी मॉल आहे सर, तसा तो मॉल आपण त्या ठिकाणी बनवत आहोत. एक्कावन्न शक्तीपीठ एकविरा मातेच्या समोर, त्याचंही काम आपण पंधरा ते वीस दिवसात टेंडर झाल्याबरोबर करणार आहोत. तेही काम मंजूर झालेलं आहे. तेही काम सतरा कोटीचं आहे. नदीकाठी आपण एक बाजूला मोठं गार्डन केलेलं, अटल बिहारी वाजपेयी गार्डन, तिथून तर समोर अग्रवाल विश्राम भवनपर्यंत आपण टॉय ट्रेन राखतोय. साडेनऊ कोटीची ती टॉय ट्रेन आहे, त्याचीही मंजुरी आली, तेही काम टेंडर झाल्याबरोबर आपण चालू करणार आहोत. तर असे भरपूर कामं आपण मार्गी लावलेले आहेत. टप्प्याटप्प्याने या शहराचा पूर्ण आपण विकास करायच्या पूर्ण दृष्टिकोन या ठिकाणी ठेवलेला आहे. या ठिकाणी आज मला बोलवून सत्कार केला समितीचा मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि पुनश्च सर्वांना जय श्रीराम, जय श्री जय श्री.
जय जिजाऊ, जय शिवराज. आज दिनांक सव्वीस राजमाता जिजाऊ मातृतीर्थ स्मारक समितीतर्फे स्मारक जिथे मातृतीर्थ स्मारक जिथे उभं आम्हाला उभारणी करायची आहे त्या जागेचे भूमिपूजन आज आयोजित केलेले होते. त्यासाठी शहराचे लोकप्रिय आमदार माननीय अनुपजी अग्रवाल, बाबासाहेब राजवर्धनजी कदम बांडे हे व इतर अनेक मान्यवर उपस्थित होते. खरं तर ह्या समितीमार्फत हे जे नियोजन केलं गेलं, मासाहेबांचं मातृतीर्थ उभं करायचं आहे, याकरता शहरातील तमाम शिवप्रेमी, जिजाऊप्रेमी यांनी ही संकल्पना मांडली. ही संकल्पना प्रस्ताव मी व माझे सर्व समिती सदस्य यांनी आमदार अनुपजी अग्रवाल, माजी आमदार बाबासाहेब राजवर्धनजी कदमबांडे यांना ही संकल्पना सांगितल्यानंतर त्यांना अतिशय आनंद झाला व त्यांनी आम्हाला प्रोत्साहन दिले, चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केले. या समितीला अंतिम रूप देण्यासाठी रजिस्ट्रेशन असेल, परवानगी असतील, इतर अनेक दाखले असतील, यासाठी त्यांनी आम्हाला खूप सहकार्य केले. त्यात प्रामुख्याने मला असं नमूद करावं असं वाटतं की आम्ही समिती स्थापन केली, सर्व कागदपत्र पूर्ण केले, सर्व काही गोष्टी केल्या, पण आता हे स्मारक कुठे उभं करावं हे जेव्हा आम्ही आमदार अनुपजी अग्रवाल साहेबांना सांगितलं, त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही काही काळजी करू नका. त्यांनी त्वरित आम्हाला धुळे मनपाची जागा या स्मारकासाठी मिळवून दिली. त्यानंतर सध्याचे आयुक्त तथा प्रशासक अमिता दगडे पाटील मॅडम यांनी आम्हाला ती जागा ताबडतोबीने आमच्या समितीला उपलब्ध करून दिली. त्यासोबतच त्या मनपामधील जे अधिकारी आहे, ओगले रावसाहेब आहेत, चव्हाण रावसाहेब आहेत, वर्षा पाटील मॅडम आहेत, सचिव मनोज वाघ साहेब आहेत, यांनी सुद्धा आम्हाला आमच्या समितीला हे काम करण्यासाठी, ही जागा मिळवण्यासाठी खूप सहकार्य केलेलं आहे. तर या सर्व मान्यवरांचं आमच्या समितीतर्फे आम्ही खूप खूप आभारी आहोत आणि यांचे धन्यवाद मानतो. जय जिजाऊ, जय शिवराय.